रामकृष्ण हरी मंडळी, चला तर मग आज Spruha's Recipeमध्ये आपण आषाढी एकादशी स्पेशल साबुदाणा वडे बनवणार आहोत.
तर बघा, साबुदाणा वडा बनवण्यासाठी आपण इथे 1 वाटी साबुदाणा हा भिजवून घेतलेला आहे. छान एकदम बघा, तुम्ही बघू शकता इथे हा असा मऊसूत झालेला आहे. इथे मी 3 चमचे फक्त दाण्याचा कूट आणि हिरवी मिरची ही एकत्र वाटण करून घेतलेली आहे. इथे हे एक उकडलेला बटाटा किसून घेतलेला आहे आणि इथे हे एक कच्चं मीडियम साईजचं बटाटा हे किसून धुवून घेतलेलं आहे आणि हे चवीनुसार इथे मीठ घेतलेलं आहे. तर आपण आता ह्या सगळ्या जिन्नस एकत्र करून साबुदाणा वड्यासाठी लागणारं जे मिश्रण आहे ते मिक्स करून घेणार आहोत. तर बघा, तुम्ही बघू शकता इथे हे छान मी हे पीठ मळून रेडी करून घेतलेलं आहे. तर आता आपण 2 ते 3 मिनिट हे भिजवण्यासाठी ठेवणार आहोत आणि याचे वडे छान बनवून घेणार आहोत. तोपर्यंत मी इथे तेल गरम करण्यास ठेवणार आहे. तर बघा, इथे मी हे तेल आता आपण उपवासाचे साबुदाणे वडे तळणार आहोत. तर यासाठी मी इथे हे शेंगदाणा तेल घेतलेलं आहे, तुम्ही तूपही वापरू शकता.
अशा पद्धतीने हे 2 वडे बनवून घेतलेले आहे. आपला पेढ्याच्या आकाराचा एक गोळा घ्यायचा आहे आपण मळलेल्या पिठाचा, हाताला तूप लावून घ्यायचा आहे आणि हातावर हे थोडंसं प्रेस करत करत अशा प्रकारचे वडे आपल्याला हे बनवून घ्यायचे आहे.
तर बघा, इथे आता आपलं हे तेल तापलेलं आहे. आता यामध्ये मी हे वडे तळून घेणार आहे.
जर तुम्ही
उपवासासाठी जिरे किंवा कोथिंबीर खात असाल तर तुम्ही ते इथे पीठ मळण्याच्या वेळेसच घालू शकता. तर बघा, आपल्याला हे वडे सोडताना मंद गॅस करून आता हा असं तळत आल्यानंतर थोडा फुल गॅसवर तळून घ्यायचा आहे, जेणेकरून तो आतमध्येही छान तळून निघतो आणि वरूनही छान असा कुरकुरीतपणा येतो. तर मी इथे कच्चा बटाटा हे घालण्याचं कारण असं होतं की वड्याला एकदम कुरकुरीतपणा येतो आणि वडा खूप वेळ हा मस्त कुरकुरीत राहतो आणि सॉफ्टही पडत नाही. त्यामुळे इथे तुम्ही एक कच्चा बटाटा न विसरता किसून घालू शकता. तर बघा, इथे किती छान आपला हा साबुदाणा वडा बनून तयार आहे. तर आता आपण हा काढून घेणार आहोत. तर बघा, किती छान असा हा एकदम क्रिस्पी झालेला आहे.
तर बघा, अशा पद्धतीने आपले हे साबुदाणा वडे बनून तयार आहे. आषाढी एकादशी स्पेशल आपण ही साबुदाणा वडे रेसिपी दाखवत आहोत. आवडले असल्यास नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने हे एकदम कुरकुरीत साबुदाणा वडे बनतात आणि हे खूप दीर्घकाळ कुरकुरीत राहतात. तर बघा, तुम्ही इथे बघू शकता छान क्रिस्पी आवाज येत आहे.
अशा प्रकारे.
हे आपले साबुदाणा वडे बनून तयार आहे.
साबुदाणा वडे तुम्ही दही किंवा शेंगदाण्याच्या आमटीसोबतही सर्व करू शकता. Spruha's Recipeला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तोपर्यंत बाय.